गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता सकाळचे नऊ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. हे बघू शकता, घड्याळात नऊ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत.
आता मी गॅलरीत आलेली आहे.
आपल्या झाडांना जी फुलं लागलीत ती काढते, कारण ही फुलं अशीच ठेवली तर कोमेजून जातात. त्यामुळे आता मी देवांसाठी ही फुलं वाहणार आहे. हे बघा, एवढी फुलं मिळालेली आहेत. आणि इथे एक आहे. आणि याला पण दोन तीन लागले होते, ते काढून घेतलेले आहेत मी. तर बघा, इथे आपल्याला थोडीफार फुलं मिळालेली आहेत. तर आता मी देवपूजा करून घेते. तर आता माझी देवांची पूजा झालेली आहे आणि मस्त असं प्रसन्न वाटतंय. तर आता देवांची पूजा झालेली आहे आणि बाकीची कामंसुद्धा अजून राहिलेली आहेत. आता सुनीताताई येतील, त्या लादी वगैरे करतील. त्याचबरोबर आता मला कपडे मशीनला लावायचे आहेत आणि दूध वगैरे सुद्धा तापवायचं आहे. अजून दूधवाला आला नाही आहे. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी बसलेली आहे आणि आत्ताच सुनीताताई येऊन गेल्या आणि लादी वगैरे त्यांनी केली, त्यामुळे घर बघा एकदम स्वच्छ वाटतंय. मस्त लादी पुसल्यामुळे घर एकदम प्रसन्न झालेलं आहे. आणि इथे मी पॉडकास्ट बघते आणि इथे मी खायला काकडी घेतलेली आहे. तर नाश्त्यामध्ये आता मी काकडी खाते. आणि आता जस्ट दूधसुद्धा माझं तापून झालेलं आहे. तर आता कपड्यांच्या घड्या घालून घेते. तर इथे मी कपड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत. आता मी हे सर्व कपाटात ठेवून देते.
मशीन लावून झाल्यानंतर आता इथे मी माझ्यासाठी आणि केतकीसाठी भात लावते. आज मी कढी भात करणार आहे. त्याचबरोबर वेदांतलासुद्धा सोया भात करायचा आहे. त्यामुळे आमच्या तिघांसाठी इथे कुकरला फक्त तांदूळ लावते. आता आज मी जे तांदूळ घेतलेले आहेत ते आपण दोन महिन्यापूर्वी घेतलेले जे तांदूळ आहेत, नवीन तांदूळ, ते आज मी इथे वापरणार आहे. कारण हे तांदूळ आता बऱ्यापैकी मोकळे व्हायला लागलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवीन ह्याचा भात तयार झाल्यानंतर. तर आता बऱ्यापैकी ह्याचा जो भात आहे तो मोकळा होतो. तर तीन तीन ते चार पाण्याने मी हे धुवून घेते, कारण आपण याला बोरिक पावडर लावलेली आहे. आता गॅसवरती ठेवलं आहे.
तर आता इथे मी कढीची तयारी केलेली आहे.
ताकामध्ये मी इथे बेसन पीठ ऑलरेडी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता केलेला आहे कट. आता आपल्याला यामध्ये फोडणी घालायची आहे. तर इथे एक चमचा तूप घालूया. तूप गरम झालेलं आहे. राई आणि जिरं घालते मी पाव पाव चमचा. त्यानंतर आता लसूण घालते, हिरवी मिरची, कढीपत्ता, पाव चमचा हिंग. आता यामध्ये घालायचे आपल्याला ताक. तर आज मी हळद नाही घालणार आहे, विदाऊट हळद सुद्धा कढी खूप छान लागते. यात अजून मी पाणी घालणार आहे. आता यामध्ये मी मीठ घालते आणि साखर घालते. आणि आता आपण ह्याला उकळी नाही येऊ द्यायची, सतत आता हे ढवळत राहायचं आहे. तर इथे आपली कढी होतीये आणि आता केतकी पण आली आहे. कसा गेला आजचा डे?
चांगला होता.
चांगला होता.
चांगला होता.
पण आता पहिले कढी भात खायचा गरम गरम,
हा.
जास्त उकळू द्यायचं नाही, सतत हे ढवळत राहायचं. तर आता आपली कढी रेडी आहे. आता ह्यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालायची, कोथिंबीर घालते. आणि आता गॅस बंद केलेला आहे मी. तर मस्त गरम गरम कढी भात रेडी आहे आपला. आता केतकीला मी वाढते. आधी पहिले ती हातपाय तोंड धुवून घेईल. आता केतकीला कढी भात वाढते आणि तुम्ही इथे बघू शकता भात मस्त झालेला आहे, मोकळा व्हायला लागलेला आहे, बऱ्यापैकी मोकळा झाला आहे. मस्त गरम गरम, अशा गरम गरम भातावरती तूप खूप छान लागतं. तूप भात आणि थोडीशी काळी मिरी घालायची, मस्त लागतं. तर आता मी केतकीला कढी भात देते. तर मस्त अशी कढी भातावरती. तर हा कढी भात मी आता केतकीला देते.
घे घे तू खाली बस, खाली नाही बसायचं,
वरच बसतो. वाव, कळी.
खा आता. बघ टेस्ट बरोबर झालंय काय, आंबट नाही ना झालंय? आरामात आरामात, गरम आहे. झालंय बरं? अगं खाली ठेव बाळा. तर आता मी सुद्धा कढी भात खाऊन घेते आणि कढी भात खाता खाता केतकीशी जरा गप्पा मारते. तर आता वाजलेले आहेत सहा आणि मी फ्रेश झालेली आहे. दुपारी थोडा वेळ झोपली आणि आता बाकीची कामंसुद्धा करायची आहेत. मला दळण करायचं आहे आणि आता केतकी थोड्या वेळात क्लासला जाईल लाठीकाठीच्या, तर तिला एक डोसा करून देते नाश्त्यासाठी आणि मग ती क्लासला जाईल आणि मग बाकीची जी काय असतील कामं ती मी करून घेते. तर आता सुरुवातीला मी तिला डोसा करून देते.
इथे केतकीसाठी एक डोसा तयार केलेला आहे, टॅमॅटो मिरची टाकून. बस बाळा घे.
Thank you.
आणि आता वेदांचा सोयासुद्धा लावला आहे. आज वेदांचा सोया बनवायला मला थोडंसं लेट झाला, तर आता पटकन दळण करून घेते.
तर आता मला गव्हाचं आणि ज्वारीचं दळण करून घ्यायचं आहे, त्यामुळे सुरुवातीला आता मी गहू निवडून घेते. आता आज मी पाच किलो गहू निवडून घेणार आहे. दरवेळेस मी चार किलो घेते आणि त्यामुळे कधी संपतं समजत नाही. तर आता जरा जास्तीत जास्त दळण करून आणण्याचा प्रयत्न करते. आणि ज्वारी मी एकच किलो घेतली आहे, कधी कधी दोन किलो असते. तर सध्या ज्वारी इतकी खाल्ली जात नाही आहे, परंतु पुढच्या महिन्यापासून आता मी ज्वारी खाण्याचा प्रयत्न करणार आहे, रात्रीसाठी तरी निदान. तर आता गव्हामध्ये जास्त काही असे खडे वगैरे काही नाही आहेत, फक्त थोडेसे काही किडे वगैरे असले तर एखादा दुसरा तेच, किंवा थोडंसं पीठ टाईप असं काहीतरी असलं तरच, नाहीतर गहू पूर्णपणे स्वच्छ आहेत. त्यामुळे फक्त मी चाळून घेते आणि थोडंसं निवडून बघते काय आहे की नाही. तर त्यामुळे पटपट असं माझं हे दळण होतं आहे. तर चला, ज ज्वारी आणि गहू दोन्ही माझं दळून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता ज्वारी पण एकदम मस्त आहे. ज्वारीत पण काहीच खडे वगैरे नव्हते. इथे पाच किलो गहू आणि एक किलो ज्वारी मी निवडून घेतलेले आहे. आता हे दळायला देणार आहे.
आणि आता मी गॅलरीमध्ये आलेली आहे आणि सूर्यास्त झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते मी तिथे बघा, आमच्या बदलापूरमध्ये जत्रा भरलेली आहे, माघी गणेश उत्सव म्हणून. तर आज किंवा उद्या आम्ही जत्रेमध्ये फिरायला जाणार आहोत. बघू, मला गर्दीमध्ये जायला नाही आवडत अजिबात, परंतु जायला पाहिजे. गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायचे आहे. जिथे जत्रेत जिथे जत्रा आहे ती कदाचित बहुतेक लांब आहे, कारण मी अजून गेले नाही आहे. जत्रा लांब असेल आणि गणपतीचं जे दर्शन आपल्याला घ्यायचं आहे ते स्टेशनच्या जवळच आहे. तर बघूया, आज जमलं तर आज, नाही तर उद्या. बा आणि बाहेरचं वातावरण बघा मस्त, सूर्यास्त मगाशीच झालेलं आहे. आजूबाजूला डोंगर बघा, छान वाटतंय. कामं झालेली आहेत, दळण वगैरे आता वेदांत घेऊन जाईल थोड्या वेळात. आता पहिले त्याचा सोया मी फोडणी टाकते, कारण त्याला जेवायचं आहे. त्याचं जेवण लवकर असतं. जिम झालं की लगेच जेवतो आणि संध्याकाळी त्याचे काही काम असतं ऑफिसमधलं, ते काम करतो आणि मग झोपतो, कारण सकाळी परत लवकर उठायचं असतं. तर चला मी आधी पहिले सोया करून घेते वेदांचा. तर आता वेदांचा आत्ताच मी सोया केला आहे आणि या साईडला मी माझ्यासाठी चहा ठेवला आहे. चहासाठी आज मला लेट झाला आणि चहा पिते पटकन.
तर इथे तुम्ही बघू शकता वेदांचा सोया रेडी आहे. तर आता चहा पण रेडी झाला आहे माझा.
तर आता मी चहा पिऊन घेते.